नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याविषयी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, Ladki bahin yojna कायमस्वरूपी राबवली जाणार आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तर काय आहे संपूर्ण हे माहिती हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजना कायम राबवली जाणार. तर इथे पाहू शकता की मित्रांनो काय आहे ती माहिती. तर यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केवळ भाऊबीज राखी पौर्णिमेपुरती नसून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कायमची राबवली जाणार आहे. विरोधकांनी कितीही वावड्या उठवल्या, खोडे घातले तरीही भावाचा शब्द आहे. ही योजना महिलांसाठी पुढे कायम राहील. ही योजना बहिणींसाठी माहेरची मदत असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ कार्यप्रसंगी शुक्रवारी ते बोलत होते. पालकमंत्री अब्दुल सत्तार, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महिलांना फक्त दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती म्हणून चालणार नाही, तर महिलांचे आर्थिक सक्षमीकरण होणे काळाची गरज आहे. तसेच हीच खरी देशाची शक्ती आहे. महिला सक्षम झाल्यास देश पुढे जाईल. ही योजना सुरू केल्यापासून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून येणाऱ्या निवडणुकीत पराभव दिसून येत असल्याचा टोला त्यांनी लगावला आहे. तर हे सरकार देणारे असून घेणारे नाही. 2 वर्षापूर्वी दळभद्री सरकारच्या तुमच्या आशीर्वादाने घालून सर्वसामान्यांचे सरकार आणले असे ते म्हणाले. तर मित्रांनो, लाडकी बहीण ही जी योजना आहे ती आता कायमस्वरूपी राबवली जाणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही आहे. तर मित्रांनो, ही योजना जी आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही केवळ भाऊबीज किंवा राखी पौर्णिमेपुरती नसून ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कायमची राबवली जाणारी आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.